म्हणून या कलियुगात कसं झालंय, महाराजांनी आताच सांगितलं, तरुण पिढीच्या मुलांची अशी अवस्था झाली आहे, इथली नव एका एका गावात. अहो घालायला सुटबुटी, पाडायला भांगपट्टी, बसायला फटफटी, खायला पानपट्टी, प्यायला हातभट्टी आणि राहायला झोपडपट्टी आणि कर्जाला आता मोकळी सोसायटी आहे. जरा महाराज वयस ओढून धरायला लागले, हा मोकळं सोडा. हॅलो हॅलो, अशी अवस्था झाल्या. म्हणून या कलियुगात काय झालं, पहिल्या बायका 2 रुपये कुकू लावायच्या, कुंकू कुंकू लावायच्या, म्हातारी 110 115 20 वर्ष जगायचं. आता निघाली टिकली, टिकली तर टिकली नाही तर हुकली, बिन बोर्डाचीच गाडी. म्हणून या कलियुगात काय झालंय माहित आहे का? कुंकू एक एक कुंकुवाल्या गेल्या आता टिकलीवाल्या आल्या आणि बाथरूम मधल्या भिंती साऱ्या सुवासनी झाल्या. आता मान बाथरूमला जास्त आहे, आंघोळीला गेलं का टिकली काढायची, भीतीला मारायची आणि दुसरं पाकिट हुडकायचं, कारण हे कलियुग आहे. म्हणून अंधार होत चालला एक दिवा पाहिजे आणि या महाराष्ट्राला जिजाऊचा शोभा पाहिजे. मग शोभा पाहिजे असेल तर जिजाऊ जन्माला आली पाहिजे आणि जिजाऊ जन्माला यायची असेल गर्भहत्या करू नका, मुलगा आणि मुलगी समान माना, नाहीतर पोरासने गाठे बांधून सोडायची बारी येईल. म्हणून जर गर्भहत्या करायला लागला तर ती मुलगी आपल्या आईला म्हणत असते काय, नका गर्भात करू तुम्ही खून हो, नका गर्भात करू तुम्ही खून हो, उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो, उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो, उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो.
उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो, उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो, उद्या मिळणार नाही तुम्हा.
नका गर्भात करू तुम्ही खून हो, नका गर्भात करू तुम्ही खून हो, उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो, उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो, उद्या मिळणार नाही तुम्हा सून हो.
उद्या मिळणार नाही तुम्हाला सून हो, उद्या मिळणार नाही तुम्हाला सून हो.
हो हो, म्हणून गर्भहत्या करू नका. जर गर्भहत्या करायला लागला, म्हणून गर्भहत्या करू नका. जर गर्भहत्या करायला लागला तर अवस्था बेकार होईल. म्हणून जर गर्भहत्या करायला लागला तर ती मुलगी आपल्या आईला म्हणत असते, आई तुझ्या कुशीमध्ये, आई तुझ्या कुशीमध्ये मला राहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग.
जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग.
आई तुझ्या कुशीमध्ये, आई तुझ्या कुशीमध्ये मला राहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग.
जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे ग, जन्माला येऊन आई जग पाहू दे.
हो.